नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी ढवळे आणि त्यांच्या पथकानं गावठी हातभट्टी विरोधात धडक कारवाई केली आहे. माथेरानच्या घनदाट जंगल परिसरात लावलेल्या दारूच्या भट्टीवर रात्री बारा वाजता छापा टाकून ती उद्ध्वस्त करण्यात आली. यावेळी सात जणांना रंगेहात ताब्यात घेण्यात आलं. रसायन मिश्रित लाखो रुपयांच्या किमतीची तयार दारू नष्ट करण्यात आली असून संबंधित साहित्यही पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या कारवाईमुळे गावठी दारू बनवणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. कर्जत तालुक्यातील नेरळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बेकरे गावात गावठी हातभट्टीद्वारे दारू तयार केली जात असल्याची माहिती पोलीस निरीक्षक शिवाजी ढवळे यांना मिळाल्यानंतर त्यांनी तात्काळ पथक तयार केलं. या पथकाचं नेतृत्व पोलीस निलेश वाणी यांच्याकडे सोपवण्यात आलं. माथेरानच्या पायथ्यालगत बेकरे गावालाच लागून असलेल्या घनदाट जंगलात एका डोहाच्या शेजारी ही दारू तयार केली जात होती. दिवसा देखील त्या ठिकाणी पायी पोहोचणं कठीण असताना गावठी हातभट्टीधारक तिथे दारू तयार करत होते. अशा ठिकाणी पोलिसांनी अंधारात टॉर्च न लावता खबरदारी घेत पाणी, दगडगोटे आणि आणि काटेरी झाडं तुडवत चोहोबाजूंनी घेराव घातला. गावातील सात तरुण त्या ठिकाणी पोहोचताच पोलिसांनी त्यांना रंगेहात पकडलं. पोलीस निरीक्षक शिवाजी ढवळे देखील त्या ठिकाणी स्वतः उपस्थित होते. कारवाई दरम्यान विक्रीसाठी तयार केलेली दारू नष्ट करण्यात आली आणि दारू तयार करण्यासाठी लागणारे रसायन आणि साहित्य जसं की मोठ्या पातेल्या, ड्रम, पत्र्याच्या टाक्या, मोटार इत्यादी पोलिसांनी जप्त केलं. सात जणांना अटक करण्यात आली आहे. बेकरे गावात गेले अनेक वर्ष हा अवैध व्यवसाय तेजीत सुरू होता. यापूर्वीही शिवाजी ढवळे यांनी यावर कारवाई करून व्यवसाय बंद पाडला होता. मात्र काही टोळक्यांनी पोलिसांना चकवा देत गावाच्या बाहेरील जंगलात पुन्हा दारू व्यवसाय सुरू केला. त्यामुळे ढवळे यांनी पुन्हा धडक मोहीम सुरू केली. सलग दोन दिवस चाललेल्या या मोहिमेत रात्री बारा वाजण्याच्या सुमारास पोलिसांनी तिसरी मोठी कारवाई करत आरोपींना ताब्यात घेतलं. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.